सुमारे सात दशकांहून सुद्धा अधिक काळ तुमच्या आमच्या मनात घर करणारा संगीत विश्वातील चिरतरुण आवाज. मी बोलते ज्येष्ठ गायिका Asha Bhosle यांच्याबद्दल. नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या कलारंजन या भागात तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आशाताई म्हणजे झुळझुळणारा प्रवाहच जणू. चित्रपट संगीत, गझल, पॉप संगीत, लोकगीते, भावगीते आणि कव्वाली या सगळ्या प्रकारात आपल्या हुकुमी आवाजाची जादू पेरून गाणं हिट करावं तर ते आशाताईंनीच. गान सरस्वती किशोरी आमोणकर असं एकदा म्हणाल्या होत्या की Asha Bhosle या अष्टपैलू गायिका आहेत. त्यांच्याकडे कोणतंही गाणं द्या, त्या त्याचं सोनंच करतात आणि ते खरंच आहे. आता नुकतंच आशाताईंचं सय्या बिना हे गाणं यूट्यूबवर रिलीज झालंय आणि ते सोशल मीडियावर सुपरहिट देखील झालं. त्याचबरोबर एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी live entertainment company P M E एंटरटेनमेंटद्वारे आयोजित आणि B N W developments Burj Mayfair real estate प्रस्तुत कोका कोला एरिना दुबई येथे Asha Bhosle यांनी स्टेज शो केला. या कार्यक्रमात आशाताईंसोबत आपल्या सर्वांचा लाडका आणि आत्ताचा आघाडीचा गायक सोनू निगम याने स्टेज शेअर केला. या स्टेज शो दरम्यान नवीन आणि जुन्या गाण्यांचा सुंदर मिलाप रसिक प्रेक्षकांना अनुभवता आला. एवढंच नाही तर यामध्ये चक्क आशाताईंनी करण औजलाचं सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत असलेलं तौबा तौबा हे गाणं गायलं आणि त्याचबरोबर विक्की कौशलने प्रसिद्ध केलेल्या स्टेप्सवरही आशाताईंनी ठेका धरला. यावेळी त्यांचा उत्साह आजकालच्या तरुणाईला लाजवेल असा होता. या मैफिलीचं खास आकर्षण असं की Asha Bhosle यांची नात जनाई भोसले हिने सुद्धा आपल्या आवाजाने आणि नृत्याने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या स्टेज शो संबंधी झालेल्या पत्रकार परिषदेत आशाताई असं म्हणाल्या होत्या, संगीत माझ्या जीवनात खूप खोलवर रुजलेले आहे. आता मी अशा टप्प्यावर आहे जिथे मला पुढील पिढीने ही कला पुढे नेऊन प्रेक्षकांचे मनोरंजन करत राहावे असे वाटते. संगीत माझ्या नसांमधून वाहते आणि रंगमंचावर सादरीकरण केल्याने माझ्या जीवनाचा उद्देश मला मिळतो. आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच ही मैफिल रंगलीसुद्धा. खरंच वयाच्या एक्याण्णव्या वर्षीसुद्धा आशाताईंच्या आवाजाची जादू कायम आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. कलासृष्टीतील असे नवनवीन विषय घेऊन पुन्हा भेटूयात कलारंजन या कार्यक्रमात. तोपर्यंत पाहत रहा NewsUncut.